कार्यकर्त्यांच्या मनातील पक्षाकडूनच दक्षिण सोलापूर विधानसभा निवडणूक लढवणार असल्याची प्रतिक्रिया माजी आमदार दिलीप माने यांनी दिली.
दक्षिण आणि उत्तर सोलापूर तालुक्यातील कार्यकर्ते काँग्रेस पक्षाकडून विधानसभा निवडणूक लढवण्याचा आग्रह करत आहेत. दक्षिण सोलापूरमधून कार्यकर्त्यांच्या मनातील पक्षाकडून निवडणूक लढवणार असल्याचं माजी आमदार दिलीप माने यांनी सांगितलं. तिऱ्हे येथील माजी आमदार दिलीप माने यांच्या फार्म हाऊसवर हुरडा पार्टी कार्यक्रमात ते बोलत होते.
सगळ्या गावांनी मी जातोय, कुस्त्याला जातोय, नाटकाला जातोय, जत्रेला जातोय, एवढे डिजिटल बोर्ड असतात. अरे अरे या पक्षात गेले का म्हणतोय मी डिजिटल बघितल्यावर. काल तर भेटून गेले की मला असं वाटलं. मग अशी परिस्थिती असताना सुद्धा एका फोनवर मी काय मंत्री नाही, मी माजी मंत्री नाही, मी काय आमदार नाही, आता भविष्यामध्ये तुमचा आशीर्वाद आहे, माने साहेब आपल्याला सहकार्य करतील या अपेक्षा आहे. आणि निश्चितपणे मी सांगतो, तुम्ही मला मदत करा. जसं आता काम करतो त्याच्या चौपट परिस्थितीने मी तुमच्या पाठीशी उभा राहतो, एवढं निश्चितपणे. फार काय राजकारण करायचं नाही, येलेल्या लोकांचं काम करा, आलेल्या लोकांचं काम करायचं. मलाही समजतंय, आता चाळीस जवळजवळ पस्तीस चाळीस वर्ष झालं मी राजकारण आहे. आमचे कैलासवासी दादा चाळीस पन्नास वर्ष राजकारण केले. लोक समजण्या इतकं तर माझं डोकं आहे ना, तसं आपण चालतंय ना आपल्या. पण तालुक्यातील जनता सुद्धा, गुरुअण्णांनी सांगितलं, सगळ्यांनी आता सगळ्याच नाव घेत नाही की तुम्ही कामाला सुरुवात करा, आम्ही तुमच्या पाठीशी आहे. आपण सगळ्यांनी मिळून आपल्या सगळ्याच्या मनातलं जे पक्ष आहे ते पक्ष घेऊनच मी लढवणार, अपक्ष निवडणूक लढवणार नाही. आणि कुणाला नको आहे, तुम्ही लय हुशार आहे, मी तिकीट घेतलं तर सगळ्याच बाकीचं बारा वाजतंय, म्हणून तुम्ही सगळ्या गोष्टी एका दगडात सगळं मारून मोकळं करायला लागलं. म्हणून म्हणतो आपण सगळ्यांनी मिळून एका हाकेला ओ देऊन आपण आलात.
यावेळी माजी सभापती गुरुनाथ म्हेत्रे, अशोक देवकते, दादा कोरे, पृथ्वीराज माने, अरुण बिराजदार, पिरप्पा म्हेत्रे, सचिन गुंड, रमजान नदाफ, श्रीशैल पाटील, वसंत पाटील, बापू पाटील, राजशेखर सगरे, बाळासाहेब पाटील, शकील कुडले, नजीर आवटे, राम पवार, मलकार सिद्ध शेंडगे, गंगाधर बिराजदार, निखिल देशपांडे, आप्पासाहेब काळे, नागेश बिराजदार यांची उपस्थिती होती. या प्रसंगी माजी सभापती गुरुनाथ म्हेत्रे, अशोक देवकते, सचिन गुंड, अरुण बिराजदार यांनी दिलीप माने यांनी काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढवण्याची मागणी केली.